मग शेतीमालाला भाव पाहिजे ना.
शेतकऱ्याला काय नाद लागलाय? शेतकरी काम केल्यावर, धंदा केल्यावर काही सगळं पुरी होते. तुम्हाला आगाव नादा लागले.
काय नागायला लागले?
10 रुपयाचं मोठी किती शिशी भरली महाग 200 रुपयाला, ते पुरी होते का हो?
असे झाले शेतकरी.
मग ते पुरी होतात का हो?
हं.
पुरी होते काय शेतकऱ्याला? शेतकऱ्याला ती
वसरनीला चालू आहे, वसरनीला.
बरं, आता तुमचं येणं जाणं असते, प्रवासामध्ये लोक भेटतात.
हो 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 हो.
काय बरं वारं काय माहीत आपल्या नांदेडमध्ये?
नांदेडमध्ये तर वार आहे मोदीचं सरकार एक बारचं पलटी करायचं. म्हणजे कसं आता मालाला भाव नाही किंवा रोजगाराला संधी नाही, पोरायला नोकऱ्या नाहीत.
शेतीमालाला. हम्म. हम्म.
मग सगळं हे एक बार तरी काँग्रेसचं एखाद येते समजा. मग आता एवढं आहे की बहुमत येणार काँग्रेसचं बहुमत येणार.
कोणाचं बहुमत आहे ना?
आता एकदम कसं बहुमत आहे, मग आता पहिलेच्या वेळेसपेक्षा यावेळेस काहीतरी झिरोमधून काँग्रेस पुढे येते.
हम्म. बरं.
जसं काँग्रेस बुडाली होती की नाही, आता ह्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या सीटा निघतात काहीतरी.
हम्म. हम्म.
आणि जसं दोन नावालाच निघणार गेली की नाही, आता काहीतरी त्याचे परिणाम,
बरं. हे लय रागावून बघायला तुम्हाला तिथून ते बोलायला.
नाही बघा बघा बघा. नाही नाही
हो ह्याचे परिणाम नाही नाही
हां हां. म्हणजे लय ते झटकन आल्या, तुम्ही काय बोलायला की मग कमरेवर हात ठेवून.
हां, विचारायला लागते पाटील आलो मी, विचारायला लागलो कोणाला टाकायला ते.
हां हां हो
हां, मग तो रागानं बघायला तुम्हाला काय माहीत काय नाही.
हो, रागानं बघ ना, आम्ही रागाला आम्ही कशा बोला, ज्याच्या ज्याच्या
मी काय बोलायला ते बोलायला.
हां
मनामध्ये आहे ते आम्हाला काय करायचं?
हो
हां हां.
ज्याच्या मनामध्ये आहे इमानदारी केली.
ते वैयक्तिक स्वातंत्र्य आपलं हे मताचं म्हणजे वैयक्तिक स्वातंत्र्य.
स्वतंत्र आहे, हो. नाही ते तिथे बसले होते.
हो, बसले होते. हो, आम्ही त्याचं खायला नाही आण, त्याचं मोदीचं आहार खायला ना आम्ही.
हां हां.
आज 5-6 वर्ष झालं त्याचं तर काय. आता तुम्ही आम्हाला चहा पाहिजे, तुमचं नाव करा नाही आम्हाला थोडं भाव तर सांगा ना तुम्ही, आम्ही मुलाखत
बरं.
तर आमच्या सोयाबीनला आता 4000 रुपये भाव आहे.
करा.
हां
आमचं सोयाबीन 8000न जात होतं, कापसाला कापूस 10,000न जायचं, 6000न कापूस शिकलं.
हे बघा, ते आता ह्याने बोललं,
हां
हे गोष्ट हो.
मला बोलतो 2 मिनिटं.
हां. हे इन
पण
हां हां, हे बघा साहेब, 8,000 भाव राहो, गरिबाचा विचार करावा लागतो आपल्याला.
काय म्हणायचं, काय म्हणायचं तुम्ही? हां. बरं. कोणत्या गरीबाचं?
आपलं हे तेल किती ते 8,000 म्हणल्या बरी 200 रुपये किलो तेल.
हम्म.
अहो काँग्रेसने तुम्हाला आणि मग गरिबाचा फायदा काय करावं?
मग शेतकऱ्याचा फायदा आहे की याच्यामध्ये?
200 रुपये किलो तेल घेऊन खाई
गरीब म्हणजे काय, आपला सर्वात जास्त म्हणजे शेतकरीच आहेत. शेती कृषीप्रधान देश आहे आपला देश.
नाही नाही, गरिबी लय आहे साहेब. गरीब आता तो का ते गरीब आहे, ते शेतकरी आहे, शेत नाही, हे नाही, मालाला भाव एवढाच बघता
शेतीमालाला भाव पाहिजे ना. बरं. मग तुमचं म्हणणं आहे बा शेतकऱ्यांना फुकट द्यावं का सगळं?
नाही सर, आम्ही फुकट मागायला का?
मग तुम्हाला
काँग्रेसच्या काळामध्ये 2,500 भाव होता, 2,500 रुपये सोयाबीनला होता आणि 3,000 4,000 कापसाला भाव होता.
हां. हे 8,000 होते माहीत भाव.
कवा
हां
7,000 रुपये भाव
महागून झाला का आता या मोदीच्या काळामध्ये 8,000 10,000 पासून चालला.
हां हां. यांचं असं म्हणणं आहे की शेतीमालाला भाव राहू नये, असं म्हणणं आहे.
हां, नाही, गरीबाला गरीब द्यायला तर भाव.
प्रत्येकाचे आहे ते घरचे पाटील हात,
हां हां,
हां
त्याला काही कमी नाही, गावचे पाटील हात.
नाही सगळे नाही पाटील झालं का
हां
म्हणजे कसं पाटील म्हणले की नाही, मी पाटील हा म्हणले की
गरिबाचा विचार करावा साहेब.
हां
नाही, तर पाटलाची गोष्ट येते का?
होय साहेब, इकडे
आपण जनसामान्य सामान्य
हां
गरिबाचा विचार करावा लागणार.
जनतेमधून हा ते पाटील हात किती केलं तर फाटका करणार
हां हां
पाटील नाही नाही, तसं
बा तर पाटील राव असा.
हां
नाही, गरिबाचा विचार घेऊन चालावं लागणार. सांगा की शिवाजी महाराजांना सगळ्याचा इतिहास केला.
हां हां.
गरीब राहो, कोणीही समाज राहो, त्याने सगळ्याला घेऊन चाललं की नाही?
हां,
म्हणजे जे शेतामध्ये कष्ट करणार आहे तो खूप सगळ्यात जास्त मेहनत कोणाची आहे तर शेतकऱ्याची म्हणतात.
तसं आम्हाला बी शेती आहे की. हां, शेतकऱ्याला काय नाद लागलाय?
मग शेतीमालाला भाव पाहिजे ना.
शेतकरी काम केल्यावर, धंदा केल्यावर काही सगळं पुरी होते.
हम्म.
तुम्हाला आगाव नादा लागले.
काय नागायला लागले?
10 रुपयाचं मोठी किती शिशी भरली महाग 200 रुपयाला, ते पुरी होते का हो?
असे झाले शेतकरी.
मग ते पुरी होतात का हो?
हां
पुरी होते काय शेतकऱ्याला? शेतकऱ्याला ती हो, शेतकरी म्हणजे हे सगळ्याला जगणारा शेतकरी होय.
आता हे पैसे पुरी म्हणाले तर मोदी काय करायला, ह्याला
हां
द्यायला देतात की.
2000 रुपये आणखी द्यायला कमी पडल्यानं
हो,
हां.
ते चार महिन्याला आणखी अनुदान द्यायले.
आम्हाला गरज आहे मोदीच्या पैशाची. हां हो,
हम्म.
पियाला पैसे कमी पडून आले तर कोपन फिरी खायला बी कमी पडणार आले.
मग काय आम्ही काय पाहिजे?
मग त्याच्याने ते
काय पाहिजे?
मग याचा परिणाम काय झाला?
मोदी म्हणाले
पैसे आयते आयते आले, खायला आयतं भेटायले.
याच्यामुळे जर लोक आळशी झाले, पण त्याच्या स्वतःच्या मेहनतीच्या मालाला भाव जर राहिला तर शेतकरी आज मागे येणार नाही. आता सरकार सरकार सगळंच कोणी काय असं तुकाराम महाराज नाही, तळ राखील ते पाणी पिल, कोणते बी सरकार आलं तर काय.
हे बघा, तुमच्याही काळामध्ये आपले बाप दादे किती कष्ट करीत गेले बरं, 24 तास शेतामध्ये राहत गेले, गावामध्ये माणूस दिसत गेले. ते विचार केला तर आपल्याला आता बी शेती भरपूर आहे. त्या काळामध्ये काय होतं सांगा बरं तुम्ही. सगळे आता हे गावामध्ये गप्पा मारीत बसालेत, त्यानं काय म्हणलं की ह्यानं काय म्हणलं की म्हणून हे करायला तर ते शेतीला कष्ट केल्यावर अहो आता निसर्ग एक साथ देणार आहे साहेब.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
निसर्ग साथ दिल्यावर काही कमी पडणार नाही शेतकऱ्याला. आहे का पाण्याची बोंबाबोंब, अवकाळी पाणी पडायला, हे पडायला, शेतकऱ्यात किती नुकसान आली.
बरोबर.
हां, राम राम साहेब, इतक्या राम राम.